गरम मसाले शंभर वर्ष फिट राहायचे असेल तर रोजच्या आहारातील गरम मसाल्याचे फायदे ऐकून व्हाल चकित. कोणते आहेत फायदे, चला बघूया. नमस्कार मित्रांनो, आपल्या आरोग्यासाठी गरम मसाले अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये नंबर एकवर येते हळद. हळद ही वाताशामक असल्यामुळे थंडी वाजून होणाऱ्या वातनाडीच्या दाहावर हळद खाण्यासाठी देतात व हळदीने बाह्य मालिश करतात. हळद पित्त विकृतीवर गुणकारी असल्याने कावीळ व पित्त प्रमेह यावरती उपयुक्त असते. तसेच पांडुरोगामध्ये त्वरित गुण येण्यासाठी लोहाबरोबर दिली जाते. हळद जंतुनाशक, दुर्गंधीनाशक व विषहारक आहे. तसेच तिच्यात रक्त पसरविण्याचे गुण असल्यामुळे रक्तविकार, कंड सुटणे, त्वचारोग, गळवे, सडलेले व्रण यावर हळदीचा लेप केला जातो किंवा हळदीचे पोटीस बांधले जाते. मुक्कामार लागलेल्या जागी हळदीचा उपयोग करतात. थंडी वाजून येणारा ताप यामध्ये गरम दुधात हळद व मिरे घालून प्यायल्याने ताप नाहीसा होतो. गरम दुधात थोडी हळद घालून ते रात्री झोपताना प्यायल्याने स्वरभंग होणे म्हणजे घसा बसणे यावर गुणकारी ठरते. सर्दी, कफ, खोकल्यासाठी गरम केलेल्या दुधात हळद व तूप घालून प्यायल्याने फरक पडतो. सुजलेल्या टॉन्सिलची सूज कमी करण्यासाठी हळद मधात घालून टॉन्सिलवर लावावी, सूज कमी होते. जखम झालेल्या ठिकाणी हळदीची पूड दाबून धरली असता जखमेतून निघणारे रक्त बंद होते व जखम लवकर भरून निघते. जर एखादी जखम लवकर भरून येत नसेल किंवा सुकत नसेल तर अशा जखमेवर हळद घालून गरम केलेले तेल लावल्यास ती जखम लवकर भरून येते. हळदीचा धूर घेतल्याने सर्दी दूर होते. त्यानंतर आपण बघूया धने. मुखशुद्धीसाठी ओले धने सुकवून त्यावर तयार केलेली धन्याची डाळ वापरावी. धने व जिरे समभाग घेऊन कुटून त्याचा मसाला बनवण्यात येतो. पित्त प्रकृती असणाऱ्या लोकांनी धन्या जिऱ्याचा जास्तीत जास्त वापर करावा. धने, जिरे, मिरे, पुदिना, संदैव व बेदाणे लिंबाच्या रसात वाटून बनवलेल्या चटणीचा उपयोग भोजनात केल्याने भोजनाची रुची वाढते. धने, वेलची व मिरे कुटून त्यात खडीसाखर व तूप घेतल्याने अरुची दूर होते. धने पाण्यात भिजत ठेवून ते चांगले कुस्करावेत. नंतर ते पाणी गाळून त्यात मध व साखर घालून ते पाणी पिल्याने तृषा शांत होते. धने व बेदाणे यांचे पाणी पित्ताने चढलेल्या तापात फायदेशीर असते. धने व बडीशेपचा काढा घेतल्याने शरीरातील दाह, तृषा, मूत्रदाह व बेचैनी दूर होते. तसेच घाम येऊन आमजन्य ताप उतरतो. धने व खडीसाखर घेतल्याने पोटात होणारा दाह शांत होतो.
धने रात्रभर पाण्यात भिजत घालावे व सकाळी उठून ते पाणी गाळून प्यावे. त्यात एक तोळा खडीसाखर घालून ते पाणी पिल्याने पित्त ज्वराने होणारा दाह दूर होतो. धने व जिरे रात्री भिजत घालून सकाळी ते चांगले कुस्करावेत. नंतर ते पाणी गाळून चार पाच दिवस प्यावे. देवी येऊन गेल्यानंतर शरीरात साठलेली अतिरिक्त उष्णता बाहेर निघून जाते. धने पाण्यात भिजत घालून नंतर ते कुस्करून पाणी गाळून प्यावे. त्या पाण्याने डोळे धुतल्यास डोळे दुखणे बंद होते. नंतर आहे लवंग. लवंग ही डोळ्याचे आजार, दाताचे विकार, खोकला, गॅस, उलटी, तहान लागणे यावर उपयुक्त आहे. जेवणानंतर दोन लवंग तोंडात धरल्याने पोटाचा ताण कमी होतो व पचन लवकर होते. लवंग खाल्ल्याने तोंडाची दुर्गंधी कमी होते. नंतर आहे दालचिनी. दालचिनी वजन कमी करण्यात मदत करते. यासाठी आपल्याला केवळ दालचिनीचा चहा तयार करून सेवन करायचे आहे. दालचिनी सेवन केल्याने मेटाबॉलिझमची काम करण्याची क्षमता वाढते, ज्याने वजन कमी करायला मदत मिळते. दालचिनीच्या चहाने हार्मोन्समध्ये अचानक इन्सुलिन्स वाढण्याचा धोका कमी होतो. या चहात कॅलरीज नसते, ज्याने लठ्ठपणावर नियंत्रण मिळतं. दालचिनीमुळे मळमळ, उलटी आणि जुलाब थांबतात. चिमूटभर दालचिनी पूड पाण्यात उकळून त्यात चिमूटभर मिरी पूड टाकून घेतले असता जुनाट सर्दी, सुजलेला घसा आणि मलेरिया कमी होतो. थंडीमुळे डोके दुखत असेल तर दालचिनी पाण्यात वाटून लेप लावावा. मुखदुर्गंधी आणि दातासाठी औषधामध्ये दालचिनी वापरतात. मुरुमे जाण्यासाठी दालचिनीचे चूर्ण लिंबाच्या रसात मिसळून लावावे. यानंतर आहे मिरची. हिरवी मिरची जरी झणझणीत असली तरी तिचं आहारात सेवन केल्यास तुमची त्वचा चांगली राहण्यास मदत होते, रोगप्रतिकारक क्षमता वाढते, वजन कमी करण्यास मदत होते. त्यानंतर आहे काळी मिरी. पोटात जर जंत झाले असतील तर ताकामध्ये मिरपूड मिळवा किंवा मिरपूड मनुक्यासोबत खा, पोटातील जंत नष्ट होतील. मूळव्याधापासून सुटका मिळवण्यासाठी मिरपूड, जिरा आणि साखर बारीक करून घ्या. सकाळ संध्याकाळ दोन वेळा हे घेतल्याने मूळव्याधापासून आराम मिळतो. संधिवातासाठी मिरपूड तिळाच्या तेलात जळेपर्यंत गरम करा. हे थंड झाल्यावर त्याला हातापायांच्या सांध्यांना लावा, फायदा होईल. सर्दी झाल्यावर कोमट दुधामध्ये मिरपूड मिळवून प्यावे. असे केल्याने सर्दीपासून आराम मिळतो. खोकला झाल्यावर मधासोबत मिरपूड बारीक करून चाटल्यास तात्काळ खोकला बरा होतो. याची तिखट चव बंद नाक आणि गळ्याची समस्या दूर करते. मिरपूडचा रोज वापर केल्याने दातांची समस्या दूर होते.
त्यानंतर आहे जिरं. मूळव्याधीच्या समस्येपासून काही अंशी आराम मिळवण्यासाठी जिरं अत्यंत उपयुक्त आहे. जिरे भाजून त्याची बारीक पूड करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी ग्लासभर गरम पाण्यात जिऱ्याची पूड मिसळून हे मिश्रण प्यावे. हे पाणी प्यायल्याने तीन चार तासात आराम मिळतो. ताप आल्यास दोन कप पाण्यामध्ये एक चमचे जिरे टाकून पाणी उकळून घ्या. पाणी उकळल्यानंतर बारीक केलेले अद्रक आणि तुळशीचे पाने टाकून पुन्हा उकळून घ्या. हे पाणी गाळून हळूहळू पिऊन टाका, तापात आराम मिळेल. जिरे, ओवा, सुंठ, काळे मिरे आणि काळे मीठ एकत्र करून यामध्ये तुपात भाजलेले थोडेसे हिंग मिसळा. या मिश्रणाने नियमित सेवन केल्यास पचनशक्ती वाढते व पोटाचे आजार दूर होतात. पिकलेले केळ कुस्करून त्यामध्ये थोडेसे जिरे मिसळून रात्री जेवण झाल्यानंतर खाल्ल्यास अनिद्रतेची समस्या दूर होते. आता यानंतर आहे बडीशेप. जेवल्यानंतर बडीशेप खाल्ल्यामुळे जेवण चांगले पचते. बडीशेप, काळे मीठ आणि जिरे एकत्र घेऊन चूर्ण बनवा. जेवण झाल्यावर हे चूर्ण कोमट पाण्यासोबत घ्यावे. हे एक उत्तम पाचक चूर्ण आहे. खोकला झाल्यावर बडीशेप फायदा देते. बडीशेपचे दहा ग्रॅम अर्क मधामध्ये मिक्स करून खावे, यामुळे खोकला येणे बंद होते. जर तुमच्या पोटात दुखत असेल तर भाजलेली बडीशेप खावी, यामुळे आराम मिळतो. बडीशेपची थंडाई बनवून प्यावी, यामुळे गरमी शांत होते आणि जीव घाबरणे बंद होते. जर आंबट ढेकर येत असतील थोडीशी बडीशेप पाण्यात मिक्स करून उकळून घ्या. त्यामध्ये खडीसाखर टाकून प्या. दोन तीन वेळा असे केल्याने आराम मिळतो. यानंतर आहे वेलची. वेलचीमुळे पचनशक्ती सुधारते, तसेच पोटातील जळजळ व दाह कमी करण्यास मदत करते. वेलचीच्या दोन तीन पाकळ्या, आल्याचा छोटा तुकडा, दोन तीन लवंगा, थोडेसे धने एकत्र वाटून घ्या. ही पूड पाण्यासोबत घ्या. अपचन, गॅसच्या विकारात हा उत्तम व तात्काळ उपाय आहे. वेलची तोंडाची दुर्गंधी दूर करते. जेवणानंतर वेलचीचे दाणे चघळा. तसेच तुम्ही सकाळी वेलचीचा चहा पिऊ शकता. यामुळे पचनाची क्रिया देखील सुधारण्यास मदत होते. वेलचीमुळे पित्त वाढण्याची समस्या कमी होते. तसेच पित्तामुळे वाढणारी जळजळ व दाह वेलची शांत करते. जेवल्यानंतर वेलची चघळत शतपावली केल्याने पित्त व पचनाचे विकार कमी होतात. यानंतर आहे जायफळ. डोकेदुखीत दुधात उगाळून मस्तकावर लेप करावा. झोपताना तुपात उगाळलेल्या जायफळाचा लेप मस्तकावर करण्याने शांत झोप लागते. अतिसारात जायफळ उगाळून बेंबीवर लेप करावा. त्यानंतर आहे ओवा. पोटात गॅस तयार झाल्यामुळे होणाऱ्या वेदनांपासून सुटका करून घेण्यासाठी ओव्याला हलक्या आचेवर तव्यावर भाजून घ्या. नंतर हा भाजलेला ओवा एखाद्या कापडात किंवा विड्याच्या पानावर टाकून पोटावर ठेवावे किंवा पोटाला बांधावे. यामुळे पोट दुखीचा त्रास कमी होतो. ओव्याच्या सेवनाने भूक वाढते, त्यामुळे जेवणामध्ये याचा वापर नियमितपणे करावा. ज्या लोकांना भूक लागत नाही त्यांच्यासाठी ही पद्धत अत्यंत फायदेशीर सिद्ध होऊ शकते. पोटाशी संबंधित समस्या असल्यास रुग्णाला चहामध्ये ओवा टाकून पिण्यास द्यावे, यामुळे रुग्णांचा त्रास कमी होण्यास मदत होईल. छातीत कफ तयार झाल्यास भाजलेला ओवा मधातून घेतल्याने आराम मिळतो. दातदुखीमध्ये ओवा सहाय्यक ठरतो. अशा स्थितीत लवंग तेलात ओव्याचे तेल मिसळून वेदना होत असलेल्या दातावर एक दोन थेंब टाकावे. गुडघा किंवा शरीराच्या इतर सांध्यात होणाऱ्या वेदनेपासून सुटका करून घेण्यासाठी ओव्याचे तेल त्या भागावर लावल्यास आराम मिळतो. पोटात दुखत असल्यास तेलात ओव्याचे थोडेसे दाणे टाकून गरम करावेत. कोमट झाल्यावर या तेलाने पोटाचा हलका मसाज करावा, यामुळे वेदना कमी होतात. मासिक पाळीतील होणाऱ्या वेदनेपासून ओव्याचे सेवन केल्याने आराम मिळतो. ओव्याचे चार पाच दाणे चावून खाल्ल्याने पोटदुखीपासून आराम मिळतो. यानंतर आहे जवस. जवस नीट भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि हवाबंद डब्यात ठेवा. जेवणाआधी आणि नंतर हा कूट पाण्यासोबत घ्या, वजन कमी होण्यास मदत होते. जवस रोज खाल्ल्याने पोट देखील साफ राहते. त्वचा आणि केसांच्या समस्या रोज एक चमचा जवस खाल्ल्याने दूर होतात. त्यानंतर आहे अतिशय महत्त्वाचे मेथीदाणे. एक चमचा मेथीदाणे पाण्यासोबत घेतल्यास अपचनाची समस्या दूर होते. मेथीचे दाणे आयरेटायरिस आणि सायटिका समस्यावर रामबाण उपाय आहे. सुमारे एक ग्रॅम मेथीदाण्याची पावडर आणि सुंठ पावडर याचे मिश्रण गरम पाण्यातून दिवसभर दोन तीन वेळा घेतल्याने लाभ मिळतो. पोटातील गॅस आणि छातीतील कफ दूर करण्यासाठी मेथी रामबाण औषधीचे काम करते. दररोज पाच ग्रॅम मेथीचे चूर्ण सकाळ संध्याकाळ खाल्ल्याने वात दूर होतो. मेथी आणि सुंठ समप्रमाणात घेऊन चूर्ण तयार करून घ्या. या चूर्णामध्ये गूळ टाकून खाल्ल्यास संधिवाताची समस्या दूर होण्यास मदत होते. अपचन किंवा बद्धकोष्ठता झाल्यास अर्धा चमचा मेथीदाणे पाण्यासोबत घ्यावेत. थोडेसे मेथीदाणे सकाळ संध्याकाळ पाण्यासोबत घेतल्यास बद्धकोष्ठतेची समस्या नष्ट होऊ शकते. उच्च रक्तदाब कमी करण्यासाठी मेथीचे दाणे खूपच फायदेशीर ठरतात. अर्धा चमचा मेथीचा दाणा घ्या, त्या रात्रभर गरम पाण्यात भिजवा. सकाळी उठून हे पाणी पिऊन घ्या आणि मेथीचे दाणे चावून खाऊन टाका. याने उच्च रक्तदाब लवकरच कमी होईल. यानंतर आहे तमालपत्र. शरीरावर वेदना होत असतील तर त्या ठिकाणी तमालपत्राच्या तेलाने मालिश करा. तमालपत्र पाण्यात टाकून उकळून त्याची वाफ घ्या. थकलेला चेहरा पुन्हा ताजा होण्यास मदत होते. तमालपत्राने बनवलेल्या काढ्याने पाठदुखीमध्ये आराम मिळतो. तमालपत्र आणि लवंगमध्ये थोडा पाणी घालून वाटून घ्या आणि हा लेप तयार करा. आता हा लेप दुखण्याच्या म्हणजे ज्या ठिकाणी आपलं दुखत असेल त्या ठिकाणी लावा, आराम मिळेल आणि सूज नक्कीच उतरेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.